धनगरांना आरक्षण द्यावं अशी मागणी काही लोकांनी केली. तर त्या बैठकीत ते आपलं सरकार होतं इंदूरचं, ते नेहरूंचे दोस्त, त्यांनी विरोध केला. आम्ही काय म्हणले, मागा मारासारखं आहे का आम्ही आम्ही काय भीक मागाय का, आम्हाला आरक्षण नको. त्याच्यावर बाबासाहेबांनी एक तास भाषण केलेलं आहे की तुम्ही राजे असाल पण खेड्यापाड्यातला धनगर समाज कसा जगतोय हे डोळे उघडून एकदा बघा आणि धनगर समाजाला आरक्षणाशिवाय गत्यंतर नाही हे बाबासाहेबांनी सांगितलं. घटना सांग, ते अण्णा डांगे नाही सांग, लिहून ठेवलंय हे सगळं. म्हणजे आपलाच माणूस आपल्याला विरोध, खरं म्हणजे त्यांनी गप्प बसले असते, काय बिघडलं असतं, पण बसले नाही, बोलले.